लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
इस्लामपुरात घरफोडी करणारा सराईत चोरटा जेरबंद, एलसीबीची कारवाई, 2.25 लाखाचा ऐवज जप्त. घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना यश आले. पेठनाका येथे सापळा रचून चोरट्याला ताब्यात घेतले. राहुल प्रकाश माने, वय 30, राहणार दत्त वसाहत आष्टा, मूळ इस्लामपूर असे अटक केलेल्या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून सुरुल, तालुका शिराळा येथील घरफोडीतील सोन्याचे दागिने, साड्या असा 2,22,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अधिक तपासासाठी त्याला इस्लामपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्याच्याकडून आणखी काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. याबाबत माहिती अशी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी घरफोडी चोरीतील गुन्हे उघडकीस आणण्याचा आदेश एलसीबीला दिले होते. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी चोरट्यांच्या शोधासाठी उपनिरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली पथक नियुक्त केले होते. एलसीबीचे पथक 28 जून रोजी इस्लामपूर परिसरात पेट्रोलिंग करत असताना हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील व सूरज थोरात यांना चोरीतील मुद्देमाल विक्रीसाठी एक जण मोटरसायकलवरून पेठनाका येथील पुलाखाली येणार असल्याची माहिती मिळाली. एलसीबीच्या पथकाने पेठनाका येथे सापळा रचला. यावेळी राहुल माने संशयास्पदरित्या उभा राहिल्याचे आढळून आले. पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता खिशात एक सोन्याची अंगठी, गंठन, 7,000 रुपये रोकड आणि कापडी पिशवीमध्ये 15 साड्या मिळून आल्या. याबाबत विचारता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस पथकाने विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सुरुल येथील बंद घर फोडून चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडील मुद्देमाल जप्त करून पथकाने अधिक तपासासाठी त्याला इस्लामपूर पोलिसांकडे वर्ग केले आहे. त्याच्याकडून आणखी काही घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.